नमस्कार. Raj Thackeray यांनी नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी. आणि हे पंतप्रधान होण्यासाठी जेव्हा त्यांनी शिवाजी पार्कवर जी सभा घेतली होती त्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला. त्यानंतर त्यांचे जुने व्हिडिओ होते ते सोशल मीडियावरती चांगले व्हायरल झाले. अनेक लोकांनी त्यांना ट्रोल करण्यासाठी किंवा त्यांना त्यांची जुनी वक्तव्य दाखवून देण्यासाठी किंवा आठवण करून देण्यासाठी सोशल मीडियावर त्यांचे जुने व्हिडिओ व्हायरल केले. म्हणजेच काय तर Raj Thackeray यांनी नरेंद्र मोदींना लावरे ते व्हिडिओ हे करून ज्या पद्धतीने त्यांचा प्रचार दोन हजार एकोणीसमध्ये केला होता, त्यांच्या विरुद्ध प्रचार केला होता, त्यावरचे सर्व व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले आणि व्हायरल करण्यात आले. तसंच Raj Thackeray यांनी जे नरेंद्र मोदींचे व्हिडिओ दाखवले होते त्याच पद्धतीनं त्यांच्यावर टीका करण्यासाठी Devendra fadnavis यांनी सुद्धा Raj ठाकरेंना काय म्हटलं होतं, त्यांची मनसेची काय अवस्था झाली असं म्हटलं होतं, ते तुम्हीच या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका. तर Devendra fadnavis यांनी टीका करताना सांगितलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही प्रथम होती,
काय अवस्था आहे त्या Raj Thackeray त्यांच्या मनसेची? तो मनसे पहिले होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना,
त्यानंतर तिच्यामध्ये बदल झाला की मतदार नसलेली सेना,
मग तो झाला मनसे म्हणजे मतदार नसलेली सेना,
आणि पुन्हा त्याचा बदल होऊन उनसे झाले म्हणजेच उमेदवार नसलेली सेना.
आणि त्याच्यानंतर झाला उनसे म्हणजे उमेदवार नसलेली सेना. म्हणजे काय अवस्था आहे? लग्न दुसऱ्याच आणि हे नाचून राहिले आहे. आपल्याकडे म्हणतो ना, बघा बघा रताळ्याला म्हणताय केळं आणि दुसऱ्याच्या लग्नात नाचतं खुळं.